हे बघा, हा बघा. हॅलो गाईज, तर आता मी आलो आहे भांडुप स्टेशन येथे. या ठिकाणी महाराष्ट्र महोत्सव भरलेला आहे. तर मी, कल्याणी आणि सवीन आम्ही तिघे आलेलो आहोत. हे बघा, तर आतमध्ये चाललो आहे आता मी. हा इकडे एल बी एस मार्ग आहे. हे बघा, आतमध्ये एंट्री करताच इथे लहान मुलांचे खेळण्याचे स्टॉल लागलेले आहेत. हे इथे सर्व लेडीजचं सामान आहे, बांगड्या वगैरे. व इथे खेळणी आहे लहान मुलांची. हे बघा, या ठिकाणी साप आहे. अरे साप दिखा. हा बघा न, हा ठीक आहे, गळ्यात घाल. हे बघ, इथे लेडीज पर्स आहेत. इकडे सर्व लाकडी साहित्य आहे. हे बघ, इथे बाहेरच सर्व लहान मुलांची खेळणी आहेत. हे बघ, इथे हा एक एंट्री गेट आहे. आतमध्ये बी एम सी मैदान आहे, त्या ठिकाणी हे महाराष्ट्र उत्सव भरलेला आहे. जास्त प्रमाणात मुलांची खेळणीच आहे इथे बाहेर. हे कडे आहेत, इथे अत्तर आहे. हे बघा, ह्या ठिकाणी सेंट्रल हॉस्पिटलचे डॉक्टर आलेले आहेत. तर ह्या सेंट्रल हॉस्पिटलकडून काही फ्री चेकअप आहेत. तुम्ही इथे मागे पोस्टर बघू शकता. ब्लड प्रेशर, डायबिटीस असे सर्व प्रकारचे काही चेकअप आहेत, त्या आज ते फ्रीमध्ये देत आहे. हे इथे पोस्टर पण आहे त्यांचे.
तर हे सेंट्रल हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत, ते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत.
अ, हा कॅम्प आम्ही सेंट्रल हॉस्पिटल ड्रीम कॉम्प्लेक्समधून ऑर्गनाईज केलेला आहे. याच्यामध्ये जनरल चेकअप आम्ही फ्री करतो, डायबिटीज, बी पी, नाडी परीक्षण, बी एम आय वगैरे फ्री चेकअपमध्ये करतो आणि तसंच ई सी जी पण आमच्या हॉस्पिटलमध्ये आजच्या दिवशी आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये करतो. जर कोण असेल तर त्यांनी येऊन चेकअप करावं.
ओके, तुमचे हॉस्पिटल कुठे आहे?
Dream complex.
Dream complex. Okay
हां, ड्रीम कॉम्प्लेक्समध्ये सेंट्रल हॉस्पिटल आहे.
okay. Pawar English medium school आहे त्याच्या बाजूला.
हां, near by Pawar public school, gate number तीन.
ओके, ठीक आहे. नक्कीच ह्या हॉस्पिटलला सर्वांनी व्हिजिट द्या. ठीक आहे, आता आपण आतमध्ये जाणार आहोत. हे बघ, इथे समोरच स्मोक बिस्किट आहे. इकडे पान आहेत सर्व प्रकारचे. हे बघा, हे इथे चॉकलेट पान आहे तीस रुपये, बनारसी पान आहे वीस रुपये, मँगो पान आहे, वेगवेगळे फ्लेवर आहे त्यांच्याकडे पानाचे. इकडे सर्व स्वीट आहे. हे बघा, माऊली स्वीट. इथे सर्व प्रकारचे मसाले आहेत. हे बघा, या ठिकाणी सर्व लोणचे आहेत बघा. हे बघा, इथे सर्व पापड वगैरे आहेत. या ठिकाणी पण बघा, ते मालवणी लोणचे आहेत. हे बघा, या ठिकाणी कोकण मार्ट आहे. काय काय आहे तुमच्याकडे अवेलेबल?
आमच्याकडे मालवणी मसाले वगैरे सर्व आहेत. आणि आपले कडक बुंदीचे लाडू, मालवणी वड्याचं पीठ वगैरे, ज्यूस आहेत सगळे आपले सरबत आणि देवगडचे आंबे आलेत, हापूस आंबे.
आंबे पण आलेत.
हा, आणि ओले काजू पण आहे.
हे बघ, तुम्ही इथे बघू शकतात. अच्छा, काजू पण आहेत का? काजू कसे?
हे लाडू कसले हो? ते आपले मुंगाचे आहेत, मेथीचे आहेत, नाचणीचे आहेत, बेसनचे आहेत.
लाडू आणि गुळामध्ये बनवलेले आहे. हे मुठियाल आहे, कोकम तेल.
त्या आयुर्वेदिक फळ असतं ना ते?
आय आयुर्वेदिक फळ नाही, हे आपले पाय वगैरे फुटतात ना त्याला लावतात.
मग
पाईलचा त्रास असतो त्याला पण उपयोगी पडतं. हे कोकमाच्या बियांपासून तयार केलेलं आहे.
अच्छा, ओके. हे बघा, हे बघा इथे पण मुखवास स्टॉलच आहे. हे बघा इथे बघू शकता तुम्ही. हे बघा इथे तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे मुखवास आहेत. तसेच काही जे आहेत ते वेगवेगळ्या आजारांवर आजारांवर पण आहेत.
कशी ती? साठ रुपयाला शंभर ग्राम.
हे बघा आता आळशी घेतली आहे नाही, टेस्ट करते. हे बघा इथे सर्व बिस्किट आहेत, साई श्रद्धा बिस्किट आणि ड्रायफ्रूट. हे बघा
आणि ऐक ना, हॅलो,
सर्व प्रकारचे तुम्हाला इथे बिस्किट भेटतील. हे कोणते कोणते बिस्किट आहेत तुमच्याकडे?
हे गोड बिस्किट आहे, नाचणीचं बिस्किट आहे, मुगाचं बिस्किट आहे, ज्वारी बाजरी आहे, शेजवान चकली आहे, टमाटर चकली आहे, बटाटा पालक आहे आणि गव्हाची नानकटाई आहे.
हे बघा इथे गव्हाची नानकटाई पण आहे.
कसं आहे?
साठला एक आहे, शंभरला दोन आहे.
हे मुगाच आहे.
हम्म.
हा, कोणतं पण घ्या.
तर वेगवेगळे बिस्किटांचे प्रकार आहेत इथे. हे बघा हे नाचणीचं आहे आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये बनवलेलं आहे.
आणि हे आपलं गोड लहानपणाची आठवण आहे.
हां, सर्व बिस्किटाचेच आयटम आहे त्यांच्याकडे.
हे अं, नाचणीच्या ना.
हे बघा इथे बिस्किट घेतलेलं आहे,
हो हो, चेडूकडे निरोप द्या.
मालवणी मेवा. हां, हे बघा गावठी कोंबडी वडे, गावठी घावणे.
चुलीत भाजलेले काजू जरा टेस्ट
हे बघा इथे काजू तुम्ही बघू शकता, हे भाजलेले काजू आहेत.
भाजलेले.
चौदाशे रुपये किलो हे काजू आहेत. हे बघा इकडे लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत, गिफ्ट आर्टिकल.
मसाला टाकायचा, थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं.
हे बघ इथे मंचुरियन मसाला भेटतोय.
बघा कोणतं देऊ तुम्हाला, व्हेजचं देऊ का नॉनव्हेजचं देऊ? बघा रेडी मसाला मॅडम, टेस्ट करून बघा, खाऊन बघा, भाजीपाल्याचं आवडलं तर घेऊन जा.
कसा आहे मसाला?
व्हेजचा शंभरला आहे, नॉनव्हेजचा एकशे वीसला आहे. दोन घेतल्या तर दोनशे रुपये. याच्यामध्ये चिकन, मटन, मच्छी पीस लावायचं, फ्राय करायचं. व्हेज घ्या या नॉनव्हेज घ्या, बनवायचं असं आहे बघा.
अच्छा,
व्हेज घेतला काय नॉनव्हेज घेतला, कच्चं कट करून घ्यायचं. हा थोडासा मसाला टाकायचा, थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं. घरचं तिखट, मीठ, लसण, अद्रक, आटा, बेसन काही टाकायची गरज नाही बघा. असं लावायचं, पूर्णपणे मिक्स करायचं, फ्राय करायचं. दोन मिनिटात तुम्हाला खायला तयार.
हे बघा यांनी आत्ताच इथे फ्राय केलेला आहे.
रेडी मसाला आहे, रेडी.
हा जो मसाला आहे बघ, टेस्ट करून बघ ना.
तुमच्या आवडीचा असा कुठला पण मॅडम भाजीपाला कच्चा कट करून घ्या, जे आवडेल ते तुम्हाला. हा थोडासा मसाला टाका, थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं, घरचं तिखट मीठ आटा बेसन टाकायची गरज नाही. लावायचं, फ्राय करायचं. व्हेज बनवा, नॉनव्हेज बनवा, बनवायची दोन्हीची पद्धत एक आहे.
आहे का टेस्ट?
नॉनव्हेज का?
हे बघा, या ठिकाणी नाचणीचे प्रोडक्ट आहेत. हे काय सर्व नाचणीचे आहेत का?
हे नाचणीचे आहेत, ते मक्याचे.
अच्छा, तिकडे मकाचे आहेत आणि ह्या ठिकाणी हे बघा नाचणीचे आहेत. यांची प्राईस काय आहे?
साठला एक आहे, शंभरला दोन आहे.
हे बघा, ह्या ठिकाणी दुर्गा मसाले आहेत. वेगवेगळे मसाले आहेत त्यांच्याकडे. मसाले आहेत, पीठ आहेत. हे बघा, इथे ओला काजू पण आहे.
स्पेशल मालवणी मसाला आहे, व्हेज नॉन व्हेज दोघांसाठी.
अच्छा,
घरगुती मसाला आहे, हा संडे मसाला आहे, हा गरम मसाला, हळद, स्पेशल पेटी आहे, साधी पेटी आहे, वडा पीठ आहे.
ओके. हे सर्व मालवणी आहेत का?
सगळा मालवणी. हे सगळं गावावरून येतं आमच्या.
अच्छा, गावून आलेले सर्व.
बचत गटच्या बायका बनवतात हे सगळं.
ओके.
बचत गटच्या महिलांना आम्ही हे काम दिलेलं आहे, त्यांच्याकडून आम्ही त्यांना तिथे दोन पैसे भेटतात.
हां हां. हे बघा, खाजा पण आहे. ओके, त्याच्या प्राईस कशा आहेत?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हे ऐंशी रुपये.
अच्छा, बघा, लाडू ऐंशी रुपये आहेत. हा जो खाजा आहे हा पन्नास रुपये आहे यांच्याकडे.
शेंगदाणा लाडू.
तेव्हा या ठिकाणी कोकम पण आहे. हे काय आहे?
हे उकडे तांदूळ आहे.
तांदूळ. हे बघा, हे उकडे तांदूळ आहे त्यांच्याकडे. इथे पोहे आहेत, गावठी पोहे.
हे गावठी पोहे.
ओके, गावरान तूप आहे यांच्याकडे.
अर्धा किलो चारशे रुपये आहे, एक किलो घेतला तर साडेसातशे रुपये.
कणगे.
आपण रताळे म्हणतो ना त्याला, उपवासाला वगैरे छान आहे.
हां हां हां. अच्छा, बेस्ट कंदी पेढे आहेत. हे बघा, खरवस पण आहे.
बोला, खरवस आहे, गुळातला आहे, साखरेचा खरवस,
आहेत कंदी पेढे आहेत.
कंदी पेढे.
ओके.
एकशे वीस रुपये पाव किलो, कोणताही घ्या.
तो साखरेचा आहे, हा गुळाचा आहे.
हे बघा, इथे कंदी पेढे घेतले आहेत. हे बघा,
गणेश मित्र मंडळ उपस्थित सर्वांचं इथे हार्दिक स्वागत करीत आहोत. महाराष्ट्र महाराष्ट्रासारखं समर्पक नाव कोणत्या देशाला, कोणत्या राष्ट्राला क्वचितच प्राप्त झालेलं असेल.
इसमें सबसे अच्छा कौन सा है?
म्हणून तर काय महाराष्ट्राच्या मातीत आणि मराठी वाटत नाही. अशाच या महाराष्ट्राची लोकधारा घेऊन आणि चौसष्ट गुणांचा अधोगती म्हणजे गणपती.
क्या है वह? अस्सी का सौ ग्राम.
अशी गणेशाच्या चरणी नतमस्तक होत आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. अमेरिका प्रस्तुत महाराष्ट्राची लोकधारा ते आम्ही सर्व कलावंत खूप खूप आभारी आहोत.
और ये कौन सा रहता है गोली? इमली.
महाराष्ट्र.
हे बघा, सवीनला इथे मिक्की माऊसमध्ये बसवायचं आहे.
गणपती बाप्पा गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
हे बघा, इथे सवीनला मिक्की माऊसमध्ये बसवलं आहे. पाळणे आहेत, टॅटू आहेत.
विविधतेने नटलेला असा आपला फुलं सादरीकरण करत असताना.
हे बघा, या ठिकाणी जळगाव स्पेशल आहे. हे काय मांडा बनवताय का तुम्ही?
शंभरला एक. थांबा, आता ते हातावर करणार तेव्हा काढा.
तर तुम्ही बघू शकता किती मोठा मांडा बनवताय या.
इकडे एक बनवलाय, दाखवा ना.
आणि इकडे एक भाजतोय. हे बघा, हे बघ कसा हातावर घेतला जातो, हातावर घेऊन तो मो-, मोठा केला जातो.
गरम गरम घेऊ घेऊ आपण एक.
कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत फक्त पंधरा रुपये.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती मोठी साईज आहे या मांड्याची.
कोकण महोत्सवामध्ये स्पेशल प्राइस फक्त पंधरा रुपये. अनंताचं स्पेशल असं कोकम सरबत. या या कोकम सरबत फक्त पंधरा रुपये.
अजून काय काय आयटम आहे तुमच्या जळगावचे?
कोकण महोत्सवामध्ये स्पेशल प्राइस फक्त पंधरा रुपये.
याला मांडा बोलला जातं ना?
अनंताचं स्पेशल कोकम सरबत प्या, थंडगार गारेगार कोकम
हे बघ, इकडे भाकरी आहेत,
बाजरीच्या भाकरी चालू.
सरबत.
इथे बाजरीच्या भाकरी आहेत या.
कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत प्राइस फक्त पंधरा रुपये.
इथे ठेचा आहे.
अनंताचं स्पेशल असं कोकम सरबत. या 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 कोकम सरबत प्या, थंडगार गारेगार
तर मागे त्यांचा बॅनर आहे, त्याच्यावर दिलेला आहे बघा त्यांनी. पुरणाचा मांडा, भरीव ठेचा भाकरी, पिठलं ठेचा भाकरी, नाचणी थाळीपीठ,
कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत फक्त पंधरा रुपये. कोकण महोत्सवामध्ये फक्त पंधरा रुपये.
कोकम सरबत आहे, अनंत फूड.
अनंताचं स्पेशल असं कोकम सरबत. या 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 कोकम सरबत प्या, थंडगार गारेगार कोकम सरबत.
हे बघा पंधरा रुपयामध्ये आहे.
फक्त पंधरा रुपये.
इकडे फ्रूट आहे.
अनंताचं स्पेशल असं कोकम सरबत. या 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 कोकम सरबत प्या.
हे बघा, इथे चायनीज सेंटर आहे.
इथे साताऱ्याचा बटाटा आहे. स्प्रिंग पोटॅटो कसा आहे?
सर साठ रुपये चीज वाला ऐंशी रुपये.
ओके, तर इथे स्प्रिंग पोटॅटो आहे, चीजमध्ये आहे तो ऐंशी रुपये आहे. तेव्हा इथे पापड आहेत, मसाला पापड, शेजवान पापड. इकडे चायनीज आहे. तर आता चायनीज घेणार आहोत. तर आता ऑर्डर दिली आहे संधूने. काय ऑर्डर दिली?
चिकन शोरमा.
चिकन सुरमाची ऑर्डर केली आहे. चिकन शोरमा घेतला आहे आणि इकडे मोमोज आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्र महोत्सव आपला बघून झालेला आहे. तरी जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.